एक जानेवारी नवीन वर्ष दोन हजार सव्वीस या नवीन वर्षानिमित्ताने नॅशनल स्कूलचे सर्व विद्यार्थी, सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज नॅशनल हायस्कूल भोकरदन या संस्थेमध्ये येथील शालेय विद्यार्थ्यांना मोफत पुस्तक वाटपाचा जो कार्यक्रम आहे, यामध्ये आदरणीय या देशाचे, या राज्याचे माजी मंत्री अब्दुल सत्तार साहेब, तसेच माननीय माजी मंत्री, अंदाज समितीचे अध्यक्ष, जालन्याचे आमदार आदरणीय अर्जुनरावजी खोतकर साहेब या दोन्ही नेत्यांचा नवीन वर्षानिमित्ताने त्यांचा योगायोग एक जानेवारी रोजी त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने भोकरदन तालुका शिवसेनेच्या वतीनं इतर बॅनरबाजी न करता जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, जे शिकणारे मुलं आहेत, त्या मुलांना साहेबांचं, आदरणीय सत्तार साहेब आणि खोतकर साहेब यांच्या या ठिकाणी असलेलं बॅनर, या ठिकाणी त्या बॅनरची वही प्रत्येकाच्या हातामध्ये जाऊन त्यांचा आदर्श नजरेसमोर ठेवून अभ्यास करताना फार मोठं एक ध्यान या नेत्यांचं त्यांच्या स्मरणात राहील आणि त्यांचं कर्तव्य, त्यांनी केलेलं काम हे देखील नजरेसमोर राहील. कारण आदरणीय सत्तार साहेबांची आणि खोतकर साहेबांची शैक्षणिक क्षेत्रात फार मोठं योगदान आहे, हे या भावी पिढीच्या नजरेसमोर आलं पाहिजे. या निमित्ताने भोकरदन तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी नॅशनल हायस्कूल भोकरदन या ठिकाणी आज सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी वही पेनचं वाटप या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. या कामी भोकरदन तालुका श्रमिक संघटनेचे अध्यक्ष आदरणीय केशव पटेल नवल, तसेच या ठिकाणी ओबीसी सेलचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय गणेश भाऊ भवर, तसेच त्यांच्यासोबत या ठिकाणी नव्यानेच जुने असलेले आमचे पण नव्यानेच या संघटनेमध्ये शिवसेनेमध्ये शहराची धुरा सांभाळणारे आदरणीय सुनील भाऊ खेडेकर, तसेच मारुती पाटील गाडेकर ये यांच्या उपस्थित आज या ठिकाणी मुलांना वही वाटप करण्याचा, या ठिकाणी शालेय साहित्य वाटप करण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मी या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय इरफान सर सह सर्व त्यांचं टीम यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि आम्हाला शालेय साहित्य वाटपासाठी त्यांनी या ठिकाणी जी मदत केली त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.